वय वर्षे ८०. छंद जडला तो नारळाच्या व केळीच्या विविध भागांपासून कलाकुसरीच्या वस्तू बनवायचा. कधी? तर वयाची ५० ओलांडल्यानंतर. या छंदाच्या माध्यमातून ते तब्बल २५ प्रकारच्या विविध कलाकुसरीच्या वस्तू बनवू लागले आणि त्यांची ख्याती पंचक्रोशीत पसरली. त्यांनी बनवलेल्या पर्यावरणपूरक कलाकुसरीच्या वस्तूंनी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी विविध दालनं सजली. आजही वसईत आयोजित केल्या जाणाऱ्या मोठमोठ्या कार्यक्रमांची सुरुवात ज्या समईच्या दीपप्रज्वलनाने होते त्यातील बऱ्यापैकी समई बस्त्याव काकांच्या हातून घडलेल्या असतात. चला तर जाणून घेऊया हा आगळा वेगळा छंद जोपासणाऱ्या अवलियाची म्हणजेच अण्णांची कहाणी. हा प्रेरणादायी व्हिडिओ जरूर पहा व आपल्या मित्रमंडळींशी शेअर देखील करा. नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, नारळाचं जे झाड असते त्याला आमच्या भाषेमध्ये आम्ही माड म्हणतो. त्याला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण त्याच्या प्रत्येक भागापासून आपल्याला काही ना काही मिळत असतं. निसर्गानं आपल्याला ते वरदान दिलेलं आहे. आज माझ्यासोबत आमचे बस्त्याव काका आहेत, ज्यांना मी प्रेमाने अण्णा अशी हाक मारतो. वय वर्ष ८० आहे मंडळी. मात्र माडाचे जी झावळ्या असतात, झावळ्याला आम्ही म्हणतो हावळी, आणि त्याच्या ज्या पात्या असतात, त्याची जी पानं असतात, त्यापासनं विविध प्रकारच्या कलाकुसरीच्या वस्तू बनवण्याचा त्यांना छंद आहे.
हो.
त्यांना हा छंद कसा जडला? कोणतंही पारंपरिक पद्धतीचं शिक्षण न घेता, कोणतंही औपचारिक शिक्षण न घेता ही कला त्यांनी कशी जोपासली आणि हे विविध प्रकारचे क्रॉस म्हणा किंवा ह्या कलाकुसरीच्या वस्तू म्हणा, ते कसे काय बनवू लागले आणि ह्या मागची एकंदर कहाणी काय आहे ती आपण सर्व आज जाणून घेणार आहोत. नमस्कार अण्णा, तुम्ही आज आम्हाला हा वेळ देताय त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. Thank you.
तर अण्णा, आम्हाला सांगा ना की ही कला ही जोपासावी हे तुम्हाला कधीपासून वाटलं?
मी पहिलं ट्रॅक्टरवर जायचो ना, तेव्हा मी बसल्या बसल्या काहीतरी टाईमपास म्हणून मी असं हे केलं.
हां हां
तर एक वेळ मी अशी पाटी घेतली आणि जरा असं करता करता ही मला जरा आयडिया आली.
हां,
आयडिया आली तर मग मी आमचं बरं पाम संडेला ना आपले क्रॉस बनवतात ना, त्यावेळेला मी एक क्रॉस बनवला आणि तो एवढा फेमस झाला ना, सगळी लोकं माझ्या मागे, मला द्या, आम्हाला द्या, आम्हाला बनवून द्या.
बरोबर. हां हां, आम्हाला बनवून द्या. हां हां
तर मग ते मी बनवला, तो बनवला.
हां,
त्याच्यानंतर मला ते खाजरीच्या पात्याचं, हां, ते खाजरीच्या पात्याचा एक मी क्रॉस केला पहिला, म्हणजे काय बुके टाईप केला मी.
खाजुरीच्या पात्या. हां हां, अच्छा.
हां, तो केला तर तो ते एकदमच फेमस झाला.
हां
ते आपल्या वसईमध्ये कुठलाही मोठा प्रोग्राम असला, हां, तिकडे दीपसमई पाहिजे, दीपसमई पाहिजे का मग माझ्याशी कॉन्टॅक्ट केला.
हां, बरोबर. हां
पण माझ्या मग काय, मग माझ्या जोडीला ना लुईस सोज, ते माझे मित्र आहेत.
हां,
हां, लुईस सोज, ते मला सपोर्ट करायला लागले.
बरोबर. हां,
ते सपोर्ट करायला लागले, मग आम्ही निर्णय यामध्ये सगळ्या ठिकाणी मग पुष्कळ एवढे केले.
ठिकाणी तुम्ही. हां,
सुवार्ते मिळाले एवढ्या आज 25 वर्षाच्या पुढे.
अच्छा.
हां, 25 वर्षाचे.
मग हा छंद तुम्हाला किती वर्षांपूर्वी लागला असं वाटतं?
ते मला वाटते 25 ते 28 वर्ष झाली. हं.
25-28 वर्ष म्हणजे तुमची 50 पार झाल्यानंतर तुम्ही हा छंद जोपासायला सुरुवात केली.
हां, हां. अच्छा. तेवढं तेवढं हे नव्हतं म्हणजे काही आयडिया नव्हती ना.
कमाल आहे. हा मंडळी, अण्णा जे आहेत त्या ह्या पात्यांपासून विविध वस्तू बनवतातच, मात्र त्या व्यतिरिक्त त्यांनी जे आता लोध हा जो शब्द प्रयोग केला, लोध म्हणजे केळीचं झाड, त्यापासनं ते समई बनवतात.
तेव्हा ते केलं.
आमच्या इकडे विविध जे कार्यक्रम असतात तिकडे दीपसमई जी असते, जी प्रज्वलित करून पाहुणे मंडळी कार्यक्रमाला सुरुवात करतात, ते अत्यंत सुंदर आणि आकर्षित पद्धतीने ते बनवतात.
हां, प्रत्येक. हं. हां.
मंडळी, माझ्या हातामध्ये या दोन कलाकुसर केलेल्या ह्या पात्या पाहताय तुम्ही. ह्या एका पातीपासनं ही कलाकुसर करून बघा ही वस्तू बनवलेली आहे. ही देखील एकाच पातीपासनं बनवलेली आहे बरं का, एकमेकामध्ये गुंफून एक साखळी केलेली आहे. तर अण्णा, हे तुम्हाला कसं काय जमलं आणि हा विचार तुम्ही कसा काय केला, हे आम्हाला तुम्ही दाखवू शकता का बनवून?
हां, ते म्हणजे काय नेहमी हे करून आयडिया केली आणि त्यामध्ये मला आयडिया आली तसं मी करत गेलो.
हा,
हां.
अच्छा, तुम्ही आता दाखवताय आम्हाला.
आता दाखवतोय.
वा, मंडळी, आपल्याला प्रात्यक्षिकच बघायला मिळणार आहे आणि यातनं आपले प्रेक्षक जरूर काही शिकू शकतील असं आम्हाला वाटतं.
हां, हां, हां. यातनं हे. हं. हे केलं.
वा, हे एका पातीपासून बनवलं जात आहे मंडळी, म्हणजे ह्यामध्ये there is no margin for error.
हं,
हा, म्हणजे आपण चूक करूच शकत नाही तिकडे, नाहीतर मग आपल्याला पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागेल.
हं, हं. हां, हे बघा, हे आता असं केलं.
हा
हं, हां, तुम्ही आता बोलायचं तर बोला.
हा, अण्णा मला सांगतायत की तुम्ही आता काय बोलायचं ते बोला, मी माझं काम सुरू ठेवतोय.
हं, ठेवतोय.
त्यांचे बोटं बघा कशी लिलिया हलतायत. तर अण्णा, साधारणतः किती प्रकारच्या वस्तू तुम्ही ह्या माडापासनं आणि माडांच्या झावळ्यापासनं बनवत असाल?
मला ते 25 एक तरी हे प्रकारचे क्रॉस क्रॉस ते हे म्हणजे निर्णय ह्याला बिशपला तर बुके बुके वगैरे हां, बुके बनवतो ना, ते पात्यापासूनच बनवतो.
25 प्रकारची विविध, म्हणजे क्रॉस म्हणा किंवा कलाकुसरीच्या गोष्टी म्हणा. हा, मोठ्या कार्यक्रमांना वगैरे. हा हा, बरोबर आहे.
केळीचं हे आणि हे पाते आणि खाजरीचे पाते.
हा, मी तुम्ही बनवलेल्या समई आणि इतर बऱ्याच वस्तू आपल्या विरार वसईमध्ये जे विविध कार्यक्रम होतात तिकडे पाहिलेले आहेत आणि आम्हाला खूप बरं वाटतं की तुमच्या हातची वस्तू एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये आणि मुख्य स्थानी असते.
हां.
तुम्हाला कसं वाटतं?
ते मला त्याला एक म्हणजे आनंद वाटतो, आनंद वाटतो.
खूप आनंद होतो?
पैशासाठी नाही, आनंदासाठी.
हा, पैशापेक्षा समाधान आणि आनंद.
हां ना. हां, हां, हां. ते त्यामध्ये काय जरा मनाचं समाधान येतं.
हा, एक तुमचा विरंगुळा पण होतो.
ते विरंगुळा होतो आणि
हा, मग आता तुम्ही ही कला जोपासली, तुम्ही विविध वस्तू बनवता, तुमच्याकडे कोणी शिकण्यासाठी आलं, तुमची नातवंड असतील, मुलं असतील, त्यांनी कधी सांगितलं का की अण्णा आम्हाला पण शिकवा ना हे तुम्ही बनवता ते?
पुष्कळ लोकं सांगतात, जिकडे जावं तिकडे सगळं सांगतात की आम्हाला शिकवा, आम्हाला शिकवा.
हां. हां. हां.
परंतु काय झालं, शिकवायला मी शिकवतो, पण ह्याला वेळ द्यायला कोण तयार नाही.
वेळ द्यावा लागतो. बरोबर.
हे आता हे वेळ द्यायला ना कोणाला टाईम नाही.
हां.
त्यांना आता म्हणजे काय, व्हिडिओमध्ये जेवढं टाईम पास करायला मिळते ह्यामुळे, हां, यामुळे हे एवढं एक एक तास दोन दोन तास द्यायला कोण तयार नसते.
हां. रील्स बघतात. हां. <laughs> नाही असतं. बरोबर.
हं. त्यामुळे ही जरा खिचकटीचं काम असते ना.
हां. नाही, ही कला आहे एक, सर्वांनाच जमेल असं नाही आणि जमायची इच्छा असेल तर त्यांना वेळ तर द्यावाच लागेल.
कला आहे.
बरोबर आहे.
वेळ द्यावा लागेल. आणि जिकडे मी दिलेत ना तिकडे मला सांगतात.
हां.
आता नंदाखालला तुमचे ते मास्तर होते ना, मला सांगते आमच्या शाळेत तुम्ही या, त्यांना पोरांना शिकवा.
हां. हां. हां.
हां, कारण ही तुमची कला आहे ना, ती तुम्ही नॅचरल आहे.
बरोबर. हां.
आम्ही कलाकार आहेत ना, टीचर आहेत ना, पण आम्ही एक म्हणजे ड्रॉइंग मास्तर आहे, ते आम्ही शिकून केलेलं आहे.
बरोबर. हां, हां. बरोबर. हां. ही खूप मोठी गोष्ट तुम्ही सांगितलीत.
हे ते स्वतः शिकलेलं आहे.
हां, तुम्ही स्वतः शिकलेला आहात हे सर्व.
त्यामुळे तुम्ही आमच्या मुलांना जर दाखवलं ना तर ते हे तुम्ही सांगितलं चालेल, पण तेवढं टाईम कुणाला द्यायला नाही.
हां. हां. बरोबर. तेवढा वेळ कोण देत नाहीये.
ते
अण्णा, आता तुम्ही इतक्या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारच्या समई आणि इतर वस्तू दिलेल्या आहेत आणि तुम्हाला नक्कीच शाबासकीची थाप मोठमोठ्या व्यक्तींकडून मिळालेली आहे. तुम्हाला सर्वात संस्मरणीय म्हणजे कोणीतरी तुम्हाला वा अण्णा तुम्ही खूपच सुंदर ही वस्तू बनवलेली आहे असं तुम्हाला लक्षात राहील असा एखादा प्रसंग आम्हाला सांगा ना.
तसं प्रसंग म्हणजे सगळ्या ठिकाणी
विचार करा, कारण बऱ्याच वेळा झालेला असेल असं.
<coughs> तसे म्हणजे सगळ्या ठिकाणी माझं ते वाहवाच होती.
होते.
म्हणजे आयुक्त, भाईंदरचे आयुक्तांनी एक दिवशी मला फोन केला.
हां, हां. हां.
ओळख बिळख नाही, पण त्याला कुठून फोन मिळाला.
बरोबर. माहीत पडलं. हां.
हां, त्यांनी सांगितलं की तुम्ही कोण मिनेजेस का? ते हां, तर तुमचं मला डिझाईन पाहिजे.
हां. हां.
तर मी सांगितलं तुमचा फोटो पाठवा.
हां.
तर मी सचिनला सांगितलं मी असं असं कोण आहे पण ते, तर मी नाही, मी विसरलो.
हां.
पण नंतर परत त्यांनी डबल केलं दुसऱ्या दिवशी.
पुन्हा एकदा फोन केला. हां.
हां, तुम्ही काय मला हे पाठवलं नाही, ते मुलगा नव्हता घरी म्हणून मी हे केलं नाही, जमलं नाही.
जमलं नाही मला. हां.
आणि मग नंतर मग ते हे केलं, त्यांनी दुसऱ्या दिवशी फोन केला. तेव्हा आम्ही वाडीत होतो, सचिन पण वाडीत होता, शेंगा फोडत होता.
हां. हां.
तर त्यांनी एकदम म्हणजे ह्यामध्ये फोन केला की तुम्ही काय आम्हाला समजता, तुम्ही सांगता देत नाही असं.
हां. बरोबर.
तेव्हा मी सचिनकडे फोन दिला.
हां.
सचिनकडे फोन दिला तर सचिननी बघितला. मग सांगते मी आयुक्त आहे भाईंदरचा, पालघर जिल्ह्याचा हे, आणि आमच्या ऑफिस नवीन बांधलं आहे, त्याला आमचं उद्घाटन करायचं आहे, त्यासाठी आम्हाला तुमची मग ते सचिनला मी सांगितलं असं.
हां. बरोबर. हवंय. हां. हां.
तर मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही काहीतरी डिझाईन पाठवा. मग ते पहिलं बुके पाठवला, बुके पाठवला तर त्यांना पसंत आला.
हां.
पण त्यांना मोगऱ्याचा बुके जो होता ना तो एक झालं, फुलं, चाफ्याची फुलं आणि मोगऱ्याची फुलं, ती ती कोमजली ना, त्यामुळे ते मग मला सांगते दुसरं कुठला आयडिया दे.
बरोबर. हां. कोमेजली, बरोबर. हां.
मग ते आम्हाला सचिननी राकेशनी सगळं सपोर्ट केला आणि आम्ही एक टोपली घेतली आणि त्याला ती डिझाईन बनवून त्याला ती फुलं चाफे बिफे मारली आणि ती तिकडे जाऊ.
हां. लावून. हां.
आणि मग ते ना ते टेबलावरती एक पाहिजे होती टोपल्या टाईप, तर त्यांना एक बनवून दिली.
बरोबर. हां.
तर ते एक बनवली <laughs> असे 5 पाहिजेत, 5 परत 5 पण बनवत ते फोन करत गेले, आम्ही इकडे बनवत गेलो पण ते फोन करत गेले, हे असे दुसरे 10 बनवा, असे करता करता 15वरती गेले ते त्यानं आणि ते आवडलं त्यांना, म्हणजे ते टोपल्या टाईपचेच असे.
अच्छा. अरे बापरे! हां. बनवत जातोय. हां. अरे बापरे! हां. हां.
हां, तसं म्हणजे काय निर्णय नाही.
म्हणजे तुमचं नाव सर्वदूर तसं पोहोचलेलं आहे, प्रसिद्ध आहात तुम्ही. हां, कारण आयुक्त तुम्हाला मीरा भाईंदर वसईचे त्यांनी फोन केला.
<laughs> त्याने हे केलं
मला वाटतं दाते सर असावेत किंवा पांडे सर असावेत.
नाही, जयकुमार सर, जयकुमार सर.
हां, जयकुमार सर होते तेव्हा. हां.
जयकुमार
वा.
हे केलं. आणि नंतर मग ते त्यांचा तो असिस्टंट ते
मग त्यांचे मग त्यांनी काय कॉन्टॅक्ट केला, त्यांनी मग आपले लोकलचे जे नालासोपारा विभागाचे जे ACP जे होते चंद्रकांत जाधव सर, मग त्यांना सांगितलं.
हां. हां. हां.
मग चंद्रकांत जाधव सर आम्हाला शोधत घरी आले.
अच्छा.
हां, मग त्यांनी आमच्याकडनं वडिलांकडनं सगळं समजावून घेतलं, जे आमच्याकडचे मटेरियल होतं त्याविषयी माहिती घेतली, फोटोज घेतले आणि मग ते जयकुमार सरांना पाठवलं.
हां. हां. अच्छा.
हां, मग त्यांनी त्यांचा जो नवीन इमारतीचा जो उद्घाटनाचा जो प्रोग्राम होता त्यासाठी त्यांनी मग म्हणजे अण्णाला बुक केलं आणि मग संपूर्ण तिकडचं जे डेकोरेशन जे त्यांना हवं होतं, बुके जे हवी होते ते, आणि त्यांना नॅचरलीच हवं होतं, आर्टिफिशियल असं काही बुके वगैरे नको होते.
हां. उद्घाटन. हां. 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 बरोबर.
आणि त्यांचे दुसरे कॉन्सेप्ट होतं की आम्हाला प्रत्येक टेबलावरती, आमच्याकडे जो 50 एक टेबल आहेत, प्रत्येक संपूर्ण ऑफिसला ह्या नॅचरल फुलाचा जो आहे सुगंध दरवळला पाहिजे, अशी काहीतरी कॉन्सेप्ट द्या म्हणून.
हां. हां. वा. हां. बरोबर.
मग आम्ही ते नारळाच्या पात्यापासून असे छोटेसे आपले टेबल टॉपमधले ते बुके वगैरे असतात तशा टाईपचे बनवले.
हां, हां. बरोबर.
त्याच्यामध्ये त्यांना गुलाब आणि चाफ्याचे लावून प्रत्येक टेबलावरती ठेवले. संपूर्ण इमारतीला म्हणजे
वा, एक वेगळंच रूप आलं. हां.
चाफा आणि गुलाब ह्याचा सुगंध एवढा दरवळला.
हां. हां.
संध्याकाळनंतर आम्हाला एवढे मेसेजेस आले त्यांच्याकडनं, स्वतःकडनं, इव्हन ACP नंतर आमच्या घरी परत आले आम्हाला thanks सांगण्यासाठी.
हां. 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 वा.
आणि ज्या वेळेला जे जितके पोलीस आपल्या इकडनं गेलेले अर्नाळातनं ते आम्हाला भेटले, त्यातले काही ओळखीचे होते, ते संध्याकाळी येऊन आम्हाला घरी थांबून सांगून गेले, आज तुमच्यामुळे आमच्या कार्यक्रमाला एवढी शोभा आली.
हां. कार्यक्रमासाठी. हम्म. हां. शोभा आली.
आणि आलेले सगळे इव्हन CC सुद्धा आलेले, चीफ कमिशनर त्या उद्घाटनाच्या वेळेला, ते तर बोलतात एवढे खुश झाले, तिथे ह्या सगळ्या गोष्टीवरती बघतच राहिलेले आणि त्यांनी भरपूर स्तुती केली.
अच्छा. हां. हां. वा.
मग तो एक चांगला एक अविस्मरणीय क्षण म्हणजे क्षण होता अण्णासाठी, तो फार एक चांगले होता.
ही पोचपावती आहे. हा, अविस्मरणीय क्षण आहे. बरोबर. मंडळी, सचिन आमच्या इकडचे फेमस क्रिकेटर, आमचे हिरो होते त्यावेळेचे आणि ते अण्णांचे ज्येष्ठ पुत्र आहेत.
ज्येष्ठ पुत्र आणि
आपल्यासोबत राकेश देखील आहेत.
आणि हे नेहमी अण्णांनी आता मला वाटतं 2-3 वेळा उल्लेख केला की माझे दोन्ही जे पुत्र आहेत ते मला
हॅलो मित्रा.
हां, ते सपोर्ट करतात सगळं.
नेहमी प्रोत्साहन देतात आणि सपोर्ट करतात, मदत करतात.
सुनबाई पण करतात दोन्ही.
हा
भरपूर लोक आम्हाला पण सांगतात तुम्ही शिकून घ्या, पण प्रॉब्लेम असा आहे की ह्याला वेळ द्यावा लागतो, <clears throat> म्हणजे भरपूर वेळ द्यावा लागतो.
हा बरोबर. वेळ वेळ फार आहे. हा.
आज जर आम्ही कला शिकलो, उद्या जर ती बनवून लोकांना जर देऊ शकलो नाही तर त्याचा काहीच फायदा होणार नाही.
हम्म. हा. बरोबर.
मग काय होणार, अरे तुमचे बाबा देत होते, तुम्हाला कला येते आणि तुम्ही काय नाही देत, मग तो प्रौढपणा आमच्यामध्ये आलाय असं जे जाईल.
हा. हा. बरोबर. तुम्ही का नाही देत मग? बरोबर. हा. मग वेगळ्या पद्धतीने घेतलं जातं. हा.
आणि त्यांचं जे नाव आहे ते त्यांनी कमावलं आहे, ते परत आमच्यामुळे मागे पडू शकते.
हा. बरोबर. बरोबर. हा.
त्यामुळे हा जो आहे कला फार चांगली आहे, पण वेळ फार वेळ काढतो, भयंकर वेळ खाऊ आहे.
बरोबर. वेळ खाऊ आहे. हा. बरोबर.
वेळ जास्त आहे, वेळ जास्त आहे.
हा, वेळ जास्त जातो. बरोबर.
हे काही वेळेला सांगतात, तू रात्री रात्री कशाला एवढं काम.
हा.
संपूर्ण रात्र जाते.
अच्छा, रात्री जागून करता तुम्ही?
काही वेळेला अशी परिस्थिती येते की रात्री 2 वाजेपर्यंत पर्यंत काम करत असते,
अरे बापरे.
हां,
संध्याकाळपासून लागले तर.
हा, ही खरी आवड आहे.
तेच आहे. ते मला आवड आहे. मग ते झोप येत नाही.
हा.
ते सगळं पुरं केल्याशिवाय मला हे होत नाही. ते बुके बिके बनवायचं असलं ना, मग 2-2 वाजतात रात्रीचे.
बरोबर. हा.
पण ते करतो मी, ते आवडीने करतो.
हा.
मग त्यामुळे
आणि तिकडे पैशाचा काही व्यवहार नाही आहे.
हा.
आणि हा
अच्छा, हा, मला तिकडे.
पैसे मिळतील नाही, पैसे मिळतील नाही मिळतील याचा काहीच हे नाही आहे. त्यांचा छंद म्हणून कोणी सांगितलं बनवायचं मग बनवायचं, मानधन दिलं नाही दिलं काही पर्वा नाही आहे त्याची.
हा. काही नाही, त्यातनं त्यांना समाधान मिळालेलंच आहे.
बस त्यांचं समाधान की कोणी वाह करावी त्याची.
हा, तेवढं बस.
हां.
अण्णा, ह्या सर्व कलाकुसरीच्या वस्तू आहेत, म्हणजे आपल्याला डोळ्यांना बघण्यासाठी चांगल्या आहेत. मात्र ह्यापासनं एखादी उपयोगाची वस्तू म्हणजे टोपी म्हणा किंवा एखादी अशी बास्केट म्हणा, असं तुम्ही काही बनवू शकता का?
टोपी बनवलेली मी.
टोपी बनवता तुम्ही?
हां, आपले कोरोनाच्या काळात ना, घर बसल्या-बसल्या मी काय आता करायचं, काय केलं, तेव्हा मी टोपी बनवायला शिकलो.
हा. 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 आणि हे तुम्ही कसे शिकता कसं म्हणजे?
आता हे मला जे आहे ना, ते हे मला म्हणजे काय, काहीतरी करायचं, काहीतरी करायचं, बसलं करायचं करायचं.
हा. बसल्या बसल्या तुम्हाला ते तुम्ही प्रयत्न करत गेलात.
हां, तर ती एक टोपी मी कुठेतरी बघितलेली.
हा.
बघितलेली तेव्हा मी म्हटलं बरं चला आपल्याला पण येते बघूया.
हा.
आणि ती मी साधारण नजरेत बघितली आणि मग मी घेतली करायला.
बरोबर. हा.
तर ते आली लक्षात.
हा.
तसं ते एक भाताचं ते येते बघा तोरण.
बरोबर. ते असं बनवलेलं असतं ते.
हां, असं चक्र ते.
हा. हा.
ते मी वज्रेश्वरीला एका हॉटेलमध्ये बघितलेलं.
हा.
तिकडे मी बघितलं आणि मी घरी येऊन ती कणसं आणली आणि मी बनवलं.
हा.
ते सगळ्यांना आवडलेलं ते आणि ते फर्स्ट टाईम मी केलेलं.
बरोबर. अच्छा, ते पहिल्यांदा तुम्ही केलं होतं.
हां.
म्हणजे मला वाटतं तुम्ही मूळचे कलाकारच आहात, त्यामुळे तुम्हाला एखादी वस्तू तुम्ही पाहिली की तुम्हाला वाटतं हे आपल्याला जमायला हवं आणि तुम्ही प्रयत्न करून ते साध्य करता, असं मला वाटतंय.
हां, मी पाहिले मी ते करतो, करतो, करतो. ते मी मला ते आणि मग त्यामध्ये मला आवड होती, की काहीतरी करायचं, आता करायला पाहिजे, केलं पाहिजे.
हा. हा. केलं पाहिजे असं. आता हे बघता तुम्ही माझ्याकडे बघताय, तुमची तिकडे बोटांची हालचाल सुरू आहे आणि अनिशा तू बघितलंस तर कलाकृती मला वाटतं 25% तयार झालेली आहे.
आणि आता हे एवढं झालं.
नाही का?
आता हे हे जे आहे ना, हे असं करत करत गेलं ना, हां, हे विणत विणत गेलं ना, का नंतर काय करायचं, हे असा गोल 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 फिरवायचं.
हा हा, तुम्ही हे विणत जाता आणि मग हा, अच्छा, त्यामध्ये गुंफायचं ते.
ती झाली ना, काही असं वरवर वरवर फिरवत गेलं ना, हां, काही ही बघा, ही असं हा तसं तयार होते वरवर फिरत फिरत.
हा हा हा, की मग ते असं तयार होतं. वा. हा अण्णा, एखादी वस्तू, नवीन वस्तू बनवताना तुम्हाला बराच वेळ गेला, बरेच प्रयत्न करावे लागले, असं काही आहे का?
मला त्यामध्ये असे मला साधे वाटतात की मी निर्णय डिझाईन, हां, निर्णय डिझाईन बनवले की माझे पहिलं मी काय करतो, कॉम्प्युटरमध्ये बसवतो पहिले 1-2 दिवस, त्यावर प्रयत्न विचार करतो की असं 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 असं, मग त्यामध्ये ते मला पटकन इजी होतं.
हा, साधे वाटतात. <laughs> हा हा, विचार करता, बरोबर. हा, डिझाईन बनवता डोक्यात.
हां, डिझाईन, हां, डोक्यात हे सगळे जे बनवलं ते पहिले डोक्यामध्ये डिझाईन बनवून ठेवतो की 2 दिवस अगोदर की असं असं, की मला कोणी सांगितलं ना की असं असं, मग मी ती डोक्यात डिझाईन करत करत मग ती आपोआप आपोआप पुढे जात.
हा, बरोबर. हा,
आणि नंतर मग काय, ती टोपी बनवताना मला जरा थोडी अडचण झाली.
अच्छा,
हां, ती कशी काय बनवायची, काय झालं, मग ते केलं करता करता ते झाली. जर प्रयत्न केला झालं, साध्य केलं.
प्रयत्न करून तुम्ही ते साध्य केलं. हा
ते आता हे बघा, तुमच्या यामध्ये एक हे आहेत ना, खाजरीचे आहेत, एक क्रॉस आहे, एक खाजरीच्या पात्यापासून,
हा, हे क्रॉस आहेत. अच्छा अच्छा, हे माडाच्या पात्याचे नाही आहेत का?
हे खाजरीच्या पाते,
ओके. हा, म्हणजे हे बघा, खाजरीचं जे झाड असतं त्याच्या पात्यापासून हे बनवलेलं आहे.
हां, खाजरीचं झाड त्याच्या पात्या हे घेतलं, हे त्याला सपोर्ट म्हणून हा झावळे गावा, हे त्याच्यापासूनही बनवत गेलो, ते बनवत.
ह्याची काय खासियत आहे? अच्छा, त्याचा जो हा झावळीचा मधला जो भाग असतो तो. हा हा, अच्छा, म्हणजे ओ ओके. अनिशा, लक्षात आलं का तुझ्या? ही झावळी आहे, त्याचा मधला हा दांडा आहे आणि त्याच्या पात्या त्यापासूनच हे बनवलेलं आहे.
हां हां, त्याच्या पाते तेव्हा इकडे जावळे पाते नाही ना खाजरीचं, ते म्हणजे खाजरीचं एकच गावा, त्या गावात ते पात्या चिरायच्या आणि त्याच्यातून एक पाती झाली, दुसरी झाली, तिसरी झाली, त्याच्यात
हा, त्यालाच केलेलं आहे. हा, वा. हा हा, त्यातनच केलेलं आहे हे. हा, ह्या वस्तू साधारणतः किती दिवस माडाच्या किंवा ह्या खाजुरीच्या साधारणतः किती दिवस टिकतात?
त्या सुकल्या ना का ते टिकतातच, तसं काय नाही, ते आपल्या हातात नाही.
हा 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 हा,
आणि हे सुद्धा तुम्ही सुकलं ना, 1-2 महिने असाच कलर राहील, मग त्याला कलर मारला ना तर ते कायमचं राहील, लॉंग राहील.
लॉंग लास्टिंग तर राहू.
मग तसंच एक माझं हे झालेलं एक उदाहरण काय की पेलारला मी लोधाचं डिझाईन केलेलं ना, लोधाचा म्हणजे दीपसमई, ती दीपसमई बनवली आणि त्यांना ती आवडली भरपूर, ती ते पेलारचे आश्रममध्ये, तर ते जाम ते करायला लागले.
हा, म्हणजे तुम्ही त्याची हा हा हा, बरोबर. हा, बरोबर.
तर 6 महिन्यानंतर त्यांचं परत कोण मोठा गुरु यायचं होतं, तेव्हा मला बोलवलं, मला सांगते आम्हाला दुसरं आता नवीन बनवून द्या.
हा हा हा,
तर मी गेलो ना, तर तिकडे ना ते मी जे हे बनवलेलं ते असे सुकलेत, म्हणजे सुका बोंबील कसा होतो तर तसं लोधाचं झालाय आणि त्याच्यावरती लावलाय.
अगोदर बनवलेल्या वस्तू. हा. <laughs> बरोबर. हा
मी सांगितलं हे टिकलं कसं? नाही सांगते आम्ही 6 महिने झाले तसंच लावतो, रोज लावतो.
हा हा, अरे वा.
आणि ते म्हणजे म्हणजे मला आश्चर्य वाटलं.
बरोबर. मंडळी, आम्ही आमच्या वाडीत बसलेलो आहोत, त्यामुळे डास बरेच आहेत आणि अण्णांनी इतका वेळ डास एकदाही त्यांनी पाय हलवले नाहीत.
म्हणजे.
माझी हालचाल बरीच चालू होती. आमची वाडी बघा इकडे. आता आम्ही आलेलो आहोत आगाशीच्या मिनेज, आम्ही मिनेस्तडे असं म्हणतो, तो आमच्या भाषेचा एक लहजा आहे तो एक.
हां, हां, हां,
तर त्या परिसरात आहोत. इकडे तुम्ही माडाची झाडं पाहू शकता आणि सुपारीच्या झाडावर आणि माडाच्या झाडावर चढवलेले तुम्ही हे कसले काळी मिरीचे हे जे वेल आहेत.
काळी मिरी.
आता हा मी प्रश्न देणार होतो आपल्या दर्शकांना, मात्र उकून फुटलो. तसा <laughs> आमच्या अंकलने सांगितलेलं आहे काळी मिरीची ही वेल आहे. म्हणजे वसईमध्ये मसाल्याचे पदार्थ देखील होऊ शकतात.
हां.
हा, आणि जे शेतकरी लोक ऐकत असतील त्यांनी कृपया हा देखील प्रयत्न करून पाहावा. अण्णा, तुम्ही आम्हाला हा बहुमोल वेळ दिला, ही अमूल्य माहिती दिली आणि आपली कलाबद्दल जे तुम्ही जे हे साध्य केलेलं आहे त्याबद्दल इतका वेळ आमची चर्चा केली त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सचिन, राकेश आणि अंकल, तुम्ही सर्व इकडे थांबलात आणि आम्हाला मदत केली त्यासाठी तुमचे देखील आभार.
धन्यवाद.
मंडळी, तुम्हाला अण्णांपासून प्रेरणा नक्कीच मिळालेली असेल आणि त्यांचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊच. नक्कीच त्यांना फोन करून त्यांचा हुरूप वाढवा, त्यांच्याकडनं तुम्हाला काही शिकायचं असेल ते देखील त्यांना विचारा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला जरूर शेअर करा, like, share, subscribe. Bye bye मंडळी.